बालरंगभूमी परिषद सातत्यानं लहान बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध नाविन्यपूर्ण उपक्रमांचं आयोजन करत असते. मात्र हे उपक्रम राबवण्यासाठी सातत्यानं कार्यरत असणाऱ्या बालरंगभूमी परिषदेच्या सभासदांकरताही उपक्रम राबवावेत या उद्देशातून तसेच त्यांच्यातील संघटन कौशल्य वाढवण्यासोबत त्यांच्या शारीरिक आरोग्य वाढीसाठी बालरंगभूमी परिषद मध्यवर्तीच्या अध्यक्ष ॲडव्होकेट नीलम शिर्के सामंत यांच्या संकल्पनेतून दिनांक तीस व एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी बालरंगभूमी क्रिकेट लीगचं आयोजन करण्यात आलं आहे. क्रिकेट हा खेळ संघभावना वाढविणारा खेळ आहे. आज दिनांक तीस रोजी बाल रंगभूमी क्रिकेट लीगचं उद्घाटन नटराज पूजनानं करण्यात आले. या प्रसंगी बालरंगभूमी परिषदेच्या अध्यक्ष ॲडव्होकेट नीलम शिर्के सामंत, उपाध्यक्ष शैलेश गोज मंगुडे, कोषाध्यक्ष नंदकिशोर जुवेकर, सहकार्यवाह दीपाली शेळके, आसेफ शेख अन्सारी, कार्यकारिणी सदस्य त्र्यंबक वडसकर, नागसेन पेंढारकर, वैदेही चौरे सोईतकर, योगेश शुक्ल तसेच बालरंगभूमी परिषद नवी मुंबई शाखेचे अध्यक्ष शुभम चौगुले यांची प्रमुख उपस्थिती होती. दिनांक तीस व एकतीस मे असे दोन दिवस ऐरोली नवी मुंबई येथील इरो इंटरनॅशनल स्कूलच्या मैदानावर रंगणाऱ्या या क्रिकेट लीगमध्ये महाराष्ट्रातून रत्नागिरी, जळगाव, पुणे, नंदुरबार, सोलापूर, लातूर, पंढरपूर, परभणी, बृहन्मुंबई, नवी मुंबई, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद, धुळे, कोल्हापूर, अहिल्यानगर, अहमदनगर येथील बाल रंगभूमी परिषदेच्या सभासदांचे संघ सहभागी होणार आहेत. या सामन्यांचे फेसबुक, इंस्टाग्राम व फेस यूट्यूबवर लाईव्ह प्रक्षेपण करण्यात येत आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.